खंडणी प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांच्यावर आमदार सुरेश धस यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. खंडणीसाठी मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर बैठक झालेली आहे. सातपुडा बंगल्यावर खंडणीच्या वाटाघाटी झाल्यात. पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलेत. बीडच्या पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये Walmik Karad जेलमध्ये आहे. Walmik Karad जेलमध्ये असताना आज पवनचक्की खंडणी प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचंही नाव आलेलं आहे. धनंजय मुंडेंच्या मुंबईतल्या सरकारी बंगल्यावर पवनचक्की खंडणीचं डील झालंय असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. परळी आणि मुंबईतल्या सातपुडा बंगल्यावर या बैठका झाल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. पाहुयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
खंडणीसाठी मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर बैठक. सातपुडा बंगल्यावर पवनचक्की कंपनीशी खंडणीच्या वाटाघाटी. सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर थेट आरोप. पवनचक्की खंडणी प्रकरणात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंवर भाजप आमदार सुरेश धस यांनी आरोपांचा बॉम्ब गोळा टाकलाय. धनंजय मुंडेंच्या साक्षीनं आबादा या पवनचक्की कंपनीशी खंडणीच्या वाटाघाटी झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. टू the point या मुलाखतीत सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी खंडणीसाठी परळीतल्या मुंडेंच्या निवासस्थानी पहिली बैठक झाली. त्यानंतर मुंबईत दुसरी बैठक झाली. या बैठकीला कोण कोण होतं याची यादीही सुरेश धस यांनी दिली आहे.
आका, तुम्ही फक्त आकाचा आका एवढाच शब्द तुम्ही वापरत होतात. आज तुम्ही थेट Dhananjay Munde यांचं नाव घेतलंय.
नाही, Dhananjay Munde साहेब यांचं नाव मी कशासाठी घेतलंय की चौदा जूनला जी मीटिंग झाली, हे सुनील बिक्कड,
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तिथला एक शुक्ला नावाचा अधिकारी,
हम्म.
त्याच्यानंतर ते आणखी एक नाव घेतलं मी, काळकुटे अँड Walmik Karad यांची एक बैठक परळीला झाली Dhananjay Munde साहेब यांच्या निवासस्थानी.
हम्म. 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 हम्म.
तिथं बैठक झाली. नंतर जोशीकडे इकडनं प्रयत्न होत होता. कंपनीचे दिल्लीचे वगैरे काही डायरेक्ट अधिकारी असतात किंवा कंपनीचे वरिष्ठ म्हणले असतील की बा तुम्ही,
ज्या कंपनीकडनं खंडणी मागितल्याचा आरोप आहे त्या कंपनीचा.
हा त्या कंपनीच्या वरिष्ठांनी जोशीच्या मार्फत प्रयत्न केला की Dhananjay Munde साहेब तुमचे लोक खाली आम्हाला त्रास देत आहेत, असं करतायत, तर मग काही होतंय का, अशा पद्धतीचा प्रयत्न हा कंपनीने केला.
हम्म. हम्म.
मग हा प्रयत्न त्यांच्या कानापर्यंत गेला.
हम्म.
आकांच्या, Walmik कराडांच्या. मग त्यांनी काय सांगितलं की आपण एकोणीस तारखेला तिथं बसू, एकोणीस जूनला साधारणतः. परंतु सातपुडा बंगल्यावरती अल्ताफ तांबोळी, शुक्ला, Walmik Karad, सुनील ते आत्ता नाव घेतलेला तो पोरगा, आणि यांची धनंजय मुंडेंच्या समोर बैठक झाली.
हम्म. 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 हम्म.
आणि बैठक होऊन
त्या बैठकीला Dhananjay Munde उपस्थित होते.
स्वतः उपस्थित होते, धनुभाऊ त्याला त्या बैठकीला उपस्थित होते.
बर.
सुरेश धस यांच्याकडे पुरावे असावेत, त्यामुळेच त्यांनी आरोप केले असावेत असं बीडचे खासदार बजरंग सोनावणे म्हणाले.
पाचव्या टर्मचे आमदार आहेत आता, कारण दोन तीन वेळ मागे दोन तीन वेळेस जवळ पंचवीस वर्ष झालं सभागृहात आहे, त्याच्यामुळे तर मंत्री राहिलेले आहेत, त्यांना नक्कीच माहीत आहे की काय काय कुठं होतंय किंवा काय अभ्यास करून बोलणारे व्यक्ती आहेत ती, त्यांच्याकडे काय पुरावा असेल त्यावेळेस ते बोलले असतील. शासनानं आणि पोलीस यंत्रणेने तपासला पाहिजे.
मंत्र्यांचे बंगले हे खंडणीखोरीचे अड्डे झालेत का, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय.
हो, मी देखील ऐकलं. ते म्हणालेत की धनंजय मुंडेंच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक घडली. सातपुडा नावाचा जो, जो बंगला आहे तिथे ही बैठक घडली. ते ऐकून अक्षरशः दचकायला झालं की आता हे चाललंय काय. म्हणून मी इनफॅक्ट ट्विट देखील केलं की हे शासकीय निवासस्थाने काही खंडणी करण्याचे घेण्याचे अड्डे ठरलेत की काय असा प्रश्न पडतो.
Dhananjay Munde ज्या सरकारमध्ये मंत्री आहेत त्याच सरकारमध्ये सुरेश धस सुद्धा आहेत. सुरेश धस यांनी आपल्याच सरकारमधल्या एका मंत्र्यावर केलेले आरोप गंभीर आहेत, त्यामुळे या आरोपांची चौकशी व्हावी अशी मागणी होऊ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.